ऋतुसंधीतला आहार विहार कसा असावा? ऋतुसंधी म्हणजे काय? एका ऋतूचा शेवट आणि नवीन ऋतूची सुरुवात. या काळामध्ये बदललेल्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी शरीराला सुद्धा थोडासा वेळ हवा असतो. म्हणूनच आहार विहाराकडे विशेष करून लक्ष द्यायला हवे. पण मग काय करूयात त्यासाठी? तर पचायला सोपा आणि हलका आहार घ्यावा. बाहेरचं खाणं कटाक्षाने टाळावं. अतिशय तिखट किंवा गुणांनी अतिगरम, अतिउष्ण असे पदार्थ टाळावेत. पचायला मदत करणारे असे ओवा, बडीशोप, सुंठ, धने, जिरं हे पदार्थ आहारामध्ये वापरावेत. क्षमतेनुसार आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने उपवास करावा. चालणं किंवा हलका व्यायाम करावा, पण शरीराला झेपेल इतक्याच मात्रेत. जेवणाच्या, झोपण्याच्या वेळा नियमित असाव्यात. अशा प्रकारे नियमितपणा आणि साधेपणा पाळलात तर शरीर सहज स्थिर होतं आणि नवीन ऋतूची मजा तुम्ही आजाराशिवाय घेऊ शकता. चला, सजगतेने नवीन ऋतूचं स्वागत करूया. ऋतुसंधीतला आहार विहार कसा असावा? ऋतुसंधी म्हणजे काय? एका ऋतूचा शेवट आणि नवीन ऋतूची सुरुवात. या काळामध्ये बदललेल्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी शरीराला सुद्धा थोडासा वेळ हवा असतो. म्हणूनच आहार विहाराकडे विशेष करून लक्ष द्यायला हवे. पण मग काय करूयात त्यासाठी? तर पचायला सोपा आणि हलका आहार घ्यावा. बाहेरचं खाणं कटाक्षाने टाळावं. अतिशय तिखट किंवा गुणांनी अतिगरम, अतिउष्ण असे पदार्थ टाळावेत. पचायला मदत करणारे असे ओवा, बडीशोप, सुंठ, धने, जिरं हे पदार्थ आहारामध्ये वापरावेत. क्षमतेनुसार आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने उपवास करावा. चालणं किंवा हलका व्यायाम करावा, पण शरीराला झेपेल इतक्याच मात्रेत. जेवणाच्या, झोपण्याच्या वेळा नियमित असाव्यात. अशा प्रकारे नियमितपणा आणि साधेपणा पाळलात तर शरीर सहज स्थिर होतं आणि नवीन ऋतूची मजा तुम्ही आजाराशिवाय घेऊ शकता. चला, सजगतेने नवीन ऋतूचं स्वागत करूया.